पाचोरा तालुक्यातील पिंपरी खुर्द प्र पा ग्रुप ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप करत पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीवरून विद्युत पंप चोरीला गेले आहे. तसेच मोटार खरेदीमध्ये मोठा घोटाळा असल्याचा आरोप उपसरपंच किशोर पाटील यांनी केला असून या ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी पिंपरी खुर्द प्रपा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथील उपसरपंच किशोर लक्ष्मण पाटील. अ, विषय असा आहे की जे आतापर्यंत ज्या मोटरी घेतलेल्या होत्या, बिलं आहे, सगळ्या गोष्टी.
पाणी पुरवठ्याच्या मोटर.
हो, पाणी पुरवठ्याच्या मोटरी घेतलेल्या होत्या. तीन ते चार मोटरीचा भ्रष्टाचार झाला. म्हणजे मोटरी होत्या नुसत्या बिलावर आहे, डायरेक्ट पैसे पैसे कोणाच्या प्रायव्हेट शेतामध्ये कोणी विकून टाकल्या, अशी परिस्थिती. त्यांना मी विचारण्यात गेलो, ते सांगतात टाळाटाळ करता. जरा माशी आज मी अशी मिटिंग होती तरी कुठला विषय झाला नाही. मग आप्पा म्हणतो मी नवीन आलेलो आहे बा, मला काही माहित नाही. पहिले आप्पांनी काय केलंय,
पहिले आपणचं नाव काय?
के डी पवार आप्पा म्हणून होते, कैलास राठोड म्हणून.
हा, मग त्यांनी काय सांगितलं?
अं, त्यां त्यांचा नामचा संपर्कच झाला नाही ना. त्याच्यानंतर हे उत समजलं ना, मी फोन केला.
म्हणजे ही बाबू गळतीच झाल्यानंतर पवार साहेब तुम्हाला भेटले नाही.
नाही, भेटलेच नाही.
बरं, मग?
मग मी आमच्या ग्रामपंचायत अं, कर्मचारी म्हणून अं, ते नळ सोडतात ना वॉटरमन, त्यांना फोन केला. ते म्हणे मी शांताराम शेटच्या गाडीमध्ये ही मोटर टाकली, पण ती आजपर्यंत आली नाही. सरपंचांना फोन केला, सरपंच म्हणे अं, ते गाडीचे ड्रायव्हर राहतात ते आमच्या गावाला.
शांताराम शेठ कोण? तिथून माल नेतात ते घरी.
हो हो. मग सरपंचांना फोन केला, सरपंच म्हणे आपली मोटर दिली म्हणे, अजूनपर्यंत पोहोचली नाही म्हणे. त्यांनी सांगितलं बरं जे आहे ते. मग शिपायाला फोन केला, शिपाई सुद्धा म्हणतो आपली मोटर दिली, आली नाही. मग अशा तीन मोटरी ना, मग या मोटरी गेल्या कुठे?
हा, मग
प्रश्न हा पडला ना. असे अनेक कामं आणि मी पत्र सुद्धा आपला पी डब्ल्यू ला पत्र दिलंय. पी डब्ल्यू मार्फत एक अं, शिवस्मारकचं काम आहे आणि एक अं, तलाठी ऑफिसचं काम आहे, ते सुद्धा सात ते आठ महिन्यापासून पेंडिंग पडलेलं आहे. पत्र दिल्यानंतर कुठलंच काही त्याच्यावर नाही, बांधलं गेलं नाही.
शिवस्मारक अजून बांधलं गेलं नाही?
पत्र दिलं मी स्वतः माझ्या सहीनी.
काही माल मटेरियल येऊन पडले का?
काहीच नाही.
एक पैसा निधी पडून का खरं काढून घेतला का तसाच पडला?
पैसा निधी आलेला आहे त्यांच्याकडं. काढलं का नाही आता ते ठेकेदार त्यांनाच माहिती, आता आप्पांची माणसं ते.
आता तुमचं म्हणणं काय मोटारी पाणी पुरवठ्याबद्दल?
अं, माझं एक म्हणणं आहे, मोटरी ह्या गेल्या कुठे, कोणी नेल्या, याचं निष्पन्न एक उघडकीत यावं बा, लोकांनाही कळलं पाहिजे. आज उपसरपंच मी.
गावाला चांगले पाणी पुरवठा झाला पाहिजे.
हा, गावाला चांगला पुरवठा पाणी झाला पाहिजे. एक आपले आज आज मी, उद्या दुसरं कोणी राहील, पण मग एक असं व्हायला नाही पाहिजे बा, कोणी आज मोटर नेईन, कोणी ग्रामपंचायतचा टेबल बी घेऊन जाईन मग उद्या उठून, असं नाही व्हायला पाहिजे ना.
तलाठी कार्यालयाचं काही बांधकाम झालं?
तलाठी कार्यालयाचं आ- आठ महिन्यापासून मंजुरीला काम आहे, काहीच नाही, कोणीच लक्ष देत नाही, दुर्लक्ष करता सगळे. मी पत्र दिलं पीडब्ल्यू ला.
बरं, महिलांचे शौचालय वगैरे कशी आहे?
महिलांचा शौचालयाचा बी सगळा बट्ट्याबोळ आहे, काहीच नाही.
बांधली आहे का नवीन?
बांधलीच नाही, नवीन बी बांधली नाही. मुतारी सुद्धा सहा महिन्यापासून मंजुरीला आहे, पण सार्वजनिक शौचालय सुद्धा बांधलेलं नाही अजूनपर्यंत, एकही नाही.
सार्वजनिक शौचालय एकही नाही. बरं, वैयक्तिक घरकुलं किती दिले गावात?
वैयक्तिक घरकुले आता सध्या चालू आहे वीस पंचवीस आणि अं, बांधकाम चालू आहे, पण त्या काही काही जड आहे, उतारे नाही आहे, पण ते गावठाणच्या जागेवर.
बांधकाम चालू आहे का कागदावर आहे? वैयक्तिक शौचालय घराघरात दिले ते किती प्र किती टक्के आहे तुमच्या गावात?
वैयक्तिक शौचालय काय सत्तर त्या सत्तर टक्के असेल.
बनवले का कागदोपत्री आहे?
नाही बनवले, बाकीचं मग ते आता ते आपल्याला एवढं सांगू शकत नाही, पण मग कागदपत्री बी असू शकतं, कारण विश्वास राहिला नाही माझा यांच्यावर. आता आपण आतापर्यंत सरपंच ऐकतो, पण सरपंच कसं आहे, नवीन असल्यामुळे ते सरपंचाला माहित नाही बिचाराला.
सरपंच काय ऐकून घेतले का? आता नवीन ग्रामसेवक कोण आहे?
ग- नवीन ग्रामसेवक बी कंत्राटी आहे, त्यांनाही काही अं, गणेश मराठे म्हणून त्यांचं नाव, त्यांनाही.
कोण आहे कोण आहे? मग आता या मोटारीचा तपासणी लागला तर तुम्ही काय करा?
मी आता उपोषणाला बसणार आहे, मी डायरेक्ट हिरीमध्ये उपोषण मांडणार आहे खाट टाकून.
आता विहिरीवर मोटारी नाही आहे,
नाही, मोटारी ना गेल्याच त्या, आल्या कुठे त्या? मी चार वेळेस मीटिंग मध्ये विषय घेतला, मोटारी आणा मोटारी आणा, काहीच नाही. मोटरी गेल्या कुठे?
तुम्ही आता आंदोलन छेडणार आहे उपोषण.
हा, डायरेक्ट हिरीमध्ये खाट टाकून बसणार आहे.